श्री स्वामी समर्थ. मेष राशीचे प्रेक्षकांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी फारच वेगळा आहे, कारण तुमच्या आयुष्यात असा काळ सुरू झाला आहे जिथं अचानक लाभ, अनपेक्षित धन आणि लपलेला खजिना तुमच्या हाती येऊ शकतो. पण या खजिन्यासोबत सावधानतेचा इशारा लपलेला आहे, कारण जे काही अचानक मिळतं ते टिकवणं सर्वांत अवघड असतं. स्वामी समर्थ सांगतात, लोभाच्या मागे धावणाऱ्याला सुख मिळत नाही, पण जो शांत राहून मिळालेलं जपतो तोच खऱ्या अर्थाने धन्य होतो. प्रेक्षकांनो, अचानक मिळणारा खजिना हा फक्त पैशांपुरता मर्यादित नसतो. काहींना हा खजिना नातेसंबंधांतून मिळेल, काहींना ज्ञानाच्या स्वरूपात, तर काहींना खऱ्या अर्थाने धनसंपत्तीच्या स्वरूपात मिळेल. पर प्रत्येक प्रकारचा खजिना तुमच्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणणार आहे. तुमच्या स्वप्नांमध्ये येणारे संकेत, अपघाताने हाती आलेली एखादी जुनी चावी, घरातल्या जुन्या पेटीत सापडलेला एखादा कागद, हे सर्व तुमचं भविष्य बदलून टाकू शकतात. पण सावध रहा, कारण जिथं खजिना असतो तिथं शत्रूंची नजरसुद्धा असते. मेष राशीच्या प्रेक्षकांनो, तुमच्याच घरात किंवा नातेवाईकांमध्ये अशी काही माणसं आहेत जी तुमच्या लाभावर डोळा ठेवून आहेत. त्यामुळे तुमच्या गोष्टी सर्वांसमोर मोकळ्या करू नका. पैसा, नशीब आणि गुपितं ही गोष्टी जपून ठेवा. स्वामी समर्थांचा एक गुप्त इशारा आहे, जमिनीखाली सोनं दडलं असेल तर त्याच्यासोबत सापही असतो. याचा अर्थ असा की लाभ मिळेल, पण त्यासोबत धोका नक्कीच असेल. हा खजिना तुमच्याकडे काय येतोय? कारण तुमच्या पूर्वजांची कृपा तुमच्यावर आहे. त्यांच्या आशीर्वादाशिवाय हा लाभ शक्यच नाही. म्हणून प्रेक्षकांनो, रोज सकाळी घरातल्या पूर्वजांच्या फोटोसमोर एक दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि त्यांना नमन करा. पूर्वजांची आठवण ठेवल्यास तुमचं नशीब दार ठोठावेल. आता या खजिन्याचं आणखी एक रहस्य आहे. हा खजिना तुम्हाला फक्त बाहेर नाही तर आतमध्येही मिळू शकतो. म्हणजेच तुमच्या मनातील शक्ती, तुमचं ज्ञान, तुमची प्रतिभा हेच खरे खजिने आहेत. पण तुम्हाला ते शोधण्यासाठी संयम, श्रम आणि श्रद्धा लागेल. मेष राशीचे प्रेक्षकांनो, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर काही ना काही शिकायला मिळतं. पण यावेळेला तुम्हाला जे शिकायचं आहे ते फक्त अनुभवाने कळणार नाही, तर ते तुमच्या आयुष्यात प्रत्यक्ष घडणार आहे. अचानक लाभ हा काही योगायोग नसतो, तो नेहमीच दैवी शक्तींच्या कृपेनेच मिळतो. प्रेक्षकांनो, तुम्ही अलीकडे बघत असाल की काही गोष्टी सहज हातात येऊ लागल्या आहेत. कधी जुना कर्जदार परतफेड करून जातो, कधी विसरलेले पैसे परत सापडतात, कधी एखादी चुकलेली संधी परत तुमच्या समोर येते. हे सगळं साधं नाही, हे संकेत आहेत. खजिना जवळ आलाय, पण लक्षात ठेवा, या खजिन्यासोबत सावधानता आवश्यक आहे. कारण अचानक मिळालेलं धन जर योग्य ठिकाणी वापरलं नाही तर ते तुमच्याच आयुष्याचं ओझं बनतं. म्हणूनच स्वामी समर्थ सांगतात, मिळालेलं जपलं तर सुख, नाही तर नाश. तुमच्यापैकी काही प्रेक्षकांना हा खजिना घरातील वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादातून मिळणार आहे. त्यांच्या शब्दांकडे दुर्लक्ष करू नका. आई वडिलांच्या पायाशी बसून त्यांना सेवा द्या, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय मिळालेला खजिना कधीच टिकत नाही. प्रेक्षकांनो, दुसऱ्या बाजूला शत्रू सक्रिय आहेत. जेव्हा जेव्हा कोणाला धनलाभ होतो तेव्हा मत्सर करणारे लोक तुमच्या भोवती वाढतात.
काही जवळचे नातेवाईक, काही मित्रसुद्धा तुमच्या लाभावर डोळा ठेवून आहेत. म्हणूनच या दिवसांत जपून बोला, कुणासमोरही तुमचं गुपित उघड करू नका. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, पण त्यांचा एक इशारा आहे, जे दिसतं ते खरं नसतं, जे लपलेलं आहे त्याचंच सत्य असतं. म्हणूनच प्रेक्षकांनो, तुमच्याभोवती घडणाऱ्या प्रत्येक घटनेकडे डोळसपणे बघा. साधं दिसणारं एखादं कागदाचा तुकडं, साधं दिसणारी एखादी वस्तू, याच्या आत तुमच्या भविष्यातला खजिना दडलाय. हा काळ तुमच्यासाठी सोन्याचा आहे, पण त्याचवेळी परीक्षा घेणारा आहे. नशिबाचं दार उघडतंय, पण त्या दारात पाऊल टाकताना सावधानता, संयम आणि श्रद्धा ही तिन्ही गोष्टी सोबत ठेवा. मेष राशीचे प्रेक्षकांनो, आज मी तुम्हाला एक असा गुप्त संदेश सांगणार आहे ज्याने तुमच्या मनात विश्वास, थोडं भय आणि खूप मोठी अपेक्षा निर्माण होईल. कारण अचानक मिळणारा खजिना हा साधा विषय नाही, तो दैवी आहे, रहस्यमय आहे आणि तुमच्या आयुष्याचा प्रवाह बदलणारा आहे. प्रेक्षकांनो, तुम्ही कधी लक्ष दिलंय का? कधीकधी आयुष्यात काही गोष्टी अगदी अनपेक्षितपणे हातात येतात. आपण मेहनत न करताही अचानक कोणीतरी पैसे परत देतो, हरवलेली वस्तू परत मिळते किंवा अचानक जुना मित्र मदतीला येतो. हे सगळं संकेत आहेत. संकेतच हेच वाखवतात की नशिबाचं दार तुमच्यासाठी उघडतंय, पण त्या दारात पाऊल टाकताना सावधानता आवश्यक आहे. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, जे मिळाले त्याचा अहंकार करू नका, जे मिळाले ते जपा, कारण जे नशिबाने आले ते पुन्हा नशिबानेच हरवतं. म्हणूनच प्रेक्षकांनो, खजिना मिळाला तरी त्याचा गर्व करू नका. तो खजिना पैसा असेल, नातं असेल की संधी, पण त्याला जपा, कारण तोच तुमच्या भविष्याचा पाया आहे. या काळात तुमच्यासमोर दोन मार्ग उभे राहतील. एक मार्ग आहे लोभाचा, जिथं तुम्हाला वाटेल की अजून जास्त मिळालं पाहिजे, अजून हवंय. दुसरा मार्ग आहे संयमाचा, जिथं तुम्ही विचार कराल की जे मिळालं ते पुरेसं आहे आणि ते योग्य ठिकाणी वापरलं पाहिजे. स्वामी समर्थांचा इशारा स्पष्ट आहे, लोभाच्या मार्गाने गेलेला खजिना संकट ठरतो, संयमाने जपलेला खजिना सुखाचा झाड ठरतो. प्रेक्षकांनो, काहींच्या घरात अचानक पैसे येतील, पण ते पैसे घरात सुख न आणता वाद वाढवू शकतात, जर योग्य वापर नाही केला तर. काहींना एखादा जुना कागद, एखादी नाती वाचून गेलेली पेटी सापडेल, त्यात दडलेलं असं काही असेल जे तुमचं भाग्य उघडेल. पण त्याच क्षणी तुमच्याभोवतीचे शत्रू डोळे उघडतील. ज्यांनी आजपर्यंत तुमच्यासोबत मत्सर केला ते आता अधिकच सक्रिय होतील. म्हणून सावध रहा. खजिना फक्त सापडला म्हणून तो सर्वांना दाखवू नका, कारण प्रत्येक डोळ्यात प्रेम नसतं. काही डोळ्यात मत्सर, काही डोळ्यात शापही लपलेले असतात. आता या खजिन्याची खरी मूळ कारणं जाणून घ्या. हा खजिना तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या कृपेने मिळतो आहे. तुम्ही जर रोज सकाळी पूर्वजांना आठवलात, त्यांच्या फोटोसमोर दिवा लावलात, त्यांना नमन केलत, तर त्यांची कृपा तुमच्यावर ओसंडून वाहील आणि हीच कृपा तुम्हाला खऱ्या खजिन्यापर्यंत पोहोचवील. प्रेक्षकांनो, हा खजिना फक्त बाहेर नाही तर आतही आहे.
तुमचं ज्ञान, तुमची क्षमता, तुमचा आत्मविश्वास हेच खरे खजिने आहेत. जर तुम्ही त्यांना जागं केलं तर तुम्ही कोणतंही सोनं, कोणतंही पैसा, कोणतीही संपत्ती यांच्यापेक्षा मोठं साम्राज्य निर्माण करू शकता.
मेष राशीचे प्रेक्षकांनो, तुम्हालाही समजून घ्यावं लागेल की खजिना हा नेहमीच चमचमतं सोनं, रूपं किंवा पैसा नसतो. काही वेळा खजिना म्हणजे मिळालेली संधी असते, काही वेळा खजिना म्हणजे भेटलेली योग्य माणसं असतात, तर काही वेळा खजिना म्हणजे संकटातून सुटलेला जीव असतो. म्हणूनच या काळात जे काही मिळतंय ते लहान समजू नका, कारण छोट्या छोट्या गोष्टींचीच मोठ्या खजिन्यात भर पडते. प्रेक्षकांनो, या दिवसांत तुम्हाला जाणवेल की एखादी जुनी इच्छा पूर्ण होण्याचं मार्गावर आहे. अनेक दिवस ज्या गोष्टी तुम्हाला जड वाटत होत्या त्या अचानक हलक्या होऊ लागतील. घरात शांतता येईल, आर्थिक ताण कमी होईल आणि मनात नवा आत्मविश्वास निर्माण होईल. हा आत्मविश्वासही एक खजिना आहे, कारण आत्मविश्वासाने माणूस कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. स्वामी समर्थ सांगतात की मन जिंकलं तर जग जिंकलं, मन हरलं तर सगळं हरलं. म्हणूनच खजिना बाहेर शोधण्यापूर्वी मनात शोधा. जर मनात श्रद्धा, संयम आणि भक्ती आहे तर बाहेरचं सोनं रूप आपोआप तुमच्याकडे खेचलं जाईल. प्रेक्षकांनो, अचानक लाभ मिळणं हे जितकं आनंददायक आहे तितकंच धोकादायकही आहे, कारण अचानक मिळालेल्या संपत्तीचा योग्य उपयोग न केल्यास घरात वाद निर्माण होतात, भावंडांमध्ये भांडणं होतात, नात्यांमध्ये कटुता येते. म्हणूनच तुम्ही लाभ जपून ठेवा, सर्वांना समान द्या आणि कुणालाही कमी समजू नका. या काळात तुम्हाला काही गुप्त संकेत दिसतील. कधी स्वप्नात पाणी दिसेल, कधी मंदिराच्या घंटांचा आवाज कानात घुमेल, कधी अनोळखी व्यक्ती येऊन काहीतरी सांगून जाईल. हे सर्व संकेत आहेत की तुमच्या वाट्याला काहीतरी मोठं येतंय. स्वामी समर्थांचा इशारा आहे की जे काही येतं ते स्वीकार, पण त्यात लोभ मिसळू देऊ नकोस. याचा अर्थ असा की लाभ आला तर घ्या, पण त्यावर अधिकार गाजवू नका, कारण लोभाने मिळालेला खजिना टिकत नाही. प्रेक्षकांनो, तुमच्यापैकी काहींना या काळात अचानक जुन्या जमिनीवरून, मालमत्तेतून किंवा कुटुंबियांमधील जुन्या वाटणीमधून लाभ होईल, पण त्यासोबत कागदपत्रांचे प्रश्न, कायदेशीर अडचणी येऊ शकतात. म्हणून सावध रहा. कोणाच्याही खोट्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. प्रत्येक गोष्ट नीट तपासा. हा खजिना तुम्हाला श्रीमंत करेल, पण त्याचवेळी नम्रता शिकवेल, कारण स्वामी समर्थांच्या कृपेने मिळालेलं जे काही असतं ते केवळ तुमचं नसून तुमच्यामार्फत इतरांच्या हितासाठी असतं. म्हणून हा लाभ इतरांना मदत करण्यासाठी वापरा. मेष राशीच्या लोकांनो, तुमच्या नशिबात काहीतरी मोठं घडण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. तुम्ही बराच काळ ज्या गोष्टीसाठी संघर्ष करत होता त्याचं उत्तर तुम्हाला आता लाभणार आहे. काहींच्या आयुष्यात अचानक संपत्तीचे किंवा खजिन्याचे योग तयार होत आहेत. हा खजिना फक्त पैशाच्या स्वरूपात नाही, तर तो नवीन संधी, मानसन्मान किंवा एखाद्या मौल्यवान वस्तूच्या रूपानेही येऊ शकतो.
पण या खजिनासोबत एक मोठा इशारा देखील आहे. नशिबानं दिलेलं वरदान टिकवून ठेवण्यासाठी सावध राहणं गरजेचं आहे. चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला तर हाच खजिना तुमच्यासाठी संकट ठरू शकतो. मेष राशीचे लोक स्वभावानं थोडे उत्साही आणि वेगवान निर्णय घेणारे असतात. पण आत्ताच्या काळात घाईघाईत पावलं टाकली तर मिळालेलं नशीब हातातून निसटू शकतं. कुटुंबामध्ये एखादा अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आहे. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद तुमच्यासाठी सोन्याहून पिवळं ठरेल. मित्रांकडून किंवा एखाद्या जुन्या ओळखीमधून अचानक पैशाचे लाभ होऊ शकतात. काही जणांना जमीन जुमल्यासंबंधीही शुभवार्ता मिळेल. कारकिर्दीत तुम्ही घेतलेला एखादा धोका आता तुम्हाला मोठं फळ देईल. पण शत्रुपक्ष किंवा मत्सरी लोकांपासून सावध राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मिळालेला खजिना पाहून डोळे लाल करणारे लोक तुमच्याजवळ आहेत. मनाची स्थिरता ठेवा, अहंकाराला वश होऊ देऊ नका, कारण संपत्ती आली की अहंकार येणं सहज शक्य असतं. पण खरी ताकद म्हणजे संयम आणि शांतता. जर तुम्ही ती जपली तर हा खजिना तुमच्या आयुष्याला कायमचा बदलून टाकेल. लक्षात ठेवा, मेष राशीचे लोक जर स्वामी समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना करतील तर मिळालेला खजिना आयुष्यभर तुमच्याजवळ राहील आणि तो तुम्हाला आणखी वाढवून देईल.